नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात घडलेल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राजकीय वर्तुळातून. उद्या गोपीनाथ मुंडेंची जयंती आहे आणि या निमित्तानं गोपीनाथ गडावरील कार्यक्रमात पंकजा मुंडे काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर नाराज असलेल्या पंकजा मुंडे यांची खदखद व्यक्त करण्याची उद्या शक्यता आहे. एकंदरीतच जोरदार शक्ती प्रदर्शन करून पंकजा मुंडे पुढील डावपेचांची आखणी करणार हे नक्की.
पंकजा मुंडे मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. त्यातच gopinath munde यांच्या जयंतीच्या निमित्तानं गुरुवारी गोपीनाथ गडावर पंकजा मुंडे त्यांची ताकद दाखवून देणार आहेत. ताकद दाखवून देतानाच पंकजा मुंडे त्यांच्या समर्थकांच्या समोर निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. या कार्यक्रमाला भाजप आणि मित्रपक्षातील कोणकोणते नेते उपस्थित राहणार यावरून सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांनी पुढे काय करायचं, कोणत्या मार्गाने जायचं, आपली शक्ती काय, आपण लोकांना काय देऊ शकतो असं म्हणत मावळ्यांनो या अशी साद सोशल मीडियातून घातली होती. यानंतर त्यांच्या कथित पक्षांतराच्या चर्चाही सुरू झाल्या. त्यामुळे पंकजा मुंडे गुरुवारी काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
उद्या 12 डिसेंबरला मुंडे साहेबांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता मी परळीकडे निघालेली आहे. का तिथे सर्व मुंडे साहेबांचे भक्त आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते पण निघालेले आहेत आणि जोरात तयारी चालू आहे. आज मी पुढे एक दिवस आधी जाते.
काल कोर कमिटीच्या बैठकीला आपण नव्हता, कुठेतरी नाराजी असल्याचं जे म्हटलं जातंय, यात काय तथ्य आहे?
आता जे काय मला बोलायचं ते मी उद्या बोलेन. काय तथ्य आहे, काय लोकांनी ह्याच्यामध्ये आपापले निकष बांधलेले आहेत, या सगळ्या गोष्टी मी उद्या.
खडसे साहेबांनी काही नाराजी व्यक्त केली आपल्याकडे येऊन, काल चर्चा झाली?
नाही, त्यांनी सांगितलं, ते माझ्याकडे आले होते, जेवणाची वेळ होती, आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं, कौटुंबिक चर्चा केल्या, मुंडे साहेबांच्या आठवणीला उजाळा दिला.
ताई, कोण कोण येणार आहे फक्त एवढं लास्ट?
जे मुंडे साहेबांच्या गडावर इतके दिवस येत होते ते सर्वजण येणार आहेत आणि हा कार्यक्रम अगदी वेगळा आहे, कुठलाही राजकीय असा त्याचा कुठलाही रंग नाही.
भाजपमध्ये नाराज असलेले ज्येष्ठ नेते eknath khadse हे सुद्धा गोपीनाथ गडावर उपस्थित असणार आहेत. gopinath munde हयात असते तर कोणावरही अन्याय झाला नसता अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
gopinath munde म्हणजे आमचा स्वाभिमान आणि त्यामुळे हा मेळाव्याला पंकजाने या ठिकाणी स्वाभिमान मेळाव्याचं नाव दिलेलं आहे. आपला स्वाभिमान जागृत असला पाहिजे, स्वाभिमान त्या ठिकाणी वाढला पाहिजे, वाढल्यापेक्षा तो जागृत राहिला पाहिजे. या ठिकाणी या मेळाव्याला स्वाभिमान मेळावा असा दिलेला आहे. कुणावर अन्याय करणार नाही आणि कुणाचा अन्याय सहनही करणार नाही, हे मुंडे साहेबांनी दिलेली शिकवण आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही पाळत आलेलो आहे, यापुढे पण ते पाळू.
राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर भाजपमधल्या नाराज नेत्यांमधली नाराजी उफाळून आली आहे. आता गुरुवारी पंकजा मुंडे काय तोफ डागणार यावरून राज्यातील पुढची राजकीय घडामोड स्पष्ट होणार आहे. बीडहून सुरेश जाधवसह इम्तियाज अहमद, News18 Lokmat, Muktainagar.
तेव्हा पंकजा मुंडे उद्या गोपीनाथ गडावरून काय गर्जना करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाविकास आघाडीचं सरकार येऊन इतके दिवस झाले तरी चंद्रकांत पाटील मात्र युतीबाबत अजूनही आशावादी आहेत. भाजप आणि शिवसेनेची पुन्हा युती होईल असा आशावाद पाटील यांनी बाळगून दाखवलाय. तसंच पंकजा मुंडे आणि eknath khadse हे दोघंही पक्ष सोडून जाणार नाहीत असंही ते म्हणाले.
परंतु आशावाद नक्कीच आहे की भारतीय जनता पार्टी, शिवसेना हे नैसर्गिक मित्र आहेत, 30 वर्षाचे मित्र आहेत. हां, एका अर्थाने रक्त, हिंदुत्व हे दोघांचे कॉमन आहे. त्यामुळे पुन्हा एकत्र यावं, एकत्र सरकार चालावं, एकत्र सरकार चालायला हवं होतं, कारण जनादेश दोघांना कॉमन दिला होता. पण हा झाला आशावाद. असं होणार आहे की नाही याची मला काय माहिती नाही. गोपीनाथराव जिवंत असतानाच ज्यावेळेला त्यांनी आणि लोकांनी इच्छा व्यक्त केली की पंकजाताईंनी राजकारण झालं पाहिजे, तर त्यांना फार वेळ लागला नाही एंट्री करायला, तर कारण हे सगळं बाळकडू त्यांना घरी मिळालं होतं. एकदा आमदार, दोनदा आमदार, मंत्री, जनता युवाच्या राज्याचे अध्यक्ष, इतक्या प्रमुख नेत्या त्या आहेत. त्यांच्या मनाला त्रास होतोय खरं म्हणजे की अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत. आणि उद्या त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंच्या जयंतीच्या मेळाव्यामध्ये हे सगळ्यांना स्पष्ट करतील की असा कुठलाही विषय नाही. तेच नाथाभाऊचं आहे. नाथाभाऊंनी ह्या राज्यामध्ये गोपीनाथरावांच्या खांद्याला खांदा मिळून पक्ष वाढवला आणि त्या पक्षाचं नुकसान होणारं काही ते करणार नाही. त्यांचं काही म्हणणं आहे, ऐकलं आहे आणि त्यावर काही ना काही कारवाई आपण नक्की करू.
तिकडे महाविकास आघाडीच्या कॅबिनेट मंत्र्यांचा बिनखात्याचे मंत्री असा वनवास अजूनही सुरूच आहे. 14वा दिवस उजाडला तरी मंत्र्यांना अजूनही खाती मिळालेली नाहीयेत. सध्या खाते वाटपावरून महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षात काय खलबतं सुरू आहेत जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
14 दिवसानंतरही बिनखात्याचा वनवास. सर्व खात्यांचा कारभार मुख्यमंत्र्यांच्या हाती. काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर. खाते वाटपाचा मुहूर्त नेमका कधी? महाविकास आघाडीच्या मंत्र्यांचा शिवाजी पार्कवर भव्य कार्यक्रमात शपथविधी पार पडला. पण 14 दिवसानंतरही सर्व कॅबिनेट मंत्र्यांची बिनखात्याचे मंत्री अशी स्थिती आहे. काँग्रेस आणि शिवसेनेच्या खातेवाटपात तोडगा निघाला असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात मात्र खात्यातील मुद्द्यांवरून गाडी पुढे जात नसल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर महाविकास आघाडीतल्या खातेवाटपाच्या या तिढ्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार नाही.
खात्याचं वाटप नाही, कुठलंही काम चालू नाही आणि दुर्दैवाने सुरू असलेले जे काही प्रकल्प आहेत त्यांच्या स्थगितीच्याच बातम्या आम्हाला ऐकायला मिळत आहेत.
खातेवाटप होत नसल्यानं महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांमधील नेत्यांमध्ये सध्या अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र लवकरच खातेवाटप होईल असा शाब्दिक दिलासा नेत्यांकडून दिला जातोय.
काही विषय असे असतात की जे नवं सरकार आल्यानंतर समजून घेणं आवश्यक असतात. पुढं कसं जायचंय, खर्च किती येणार आहे, हे तर समजून घेतलं पाहिजे आणि त्यामुळं तात्पुरतं काही थांबवण्याचा विषय होऊ शकतो.
महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होण्याच्या आधी तिन्ही पक्षांमध्ये चर्चांचं सत्र सुरू होतं. त्यानंतर किमान समान कार्यक्रम ठरवून सरकार स्थापन झालं. पण आता खातेवाटपासाठीही किमान समान कार्यक्रम ठरवला जाणार का, हा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, News18 Lokmat.
बघूयात पुढची बातमी. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्या अशी मागणी आज कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत केली आहे. यावरती अजून कोणताही निर्णय झालेला नाही. खरं तर आधीपासूनच म्हणजे भाजपचं युतीचं सरकार होतं तेव्हापासून समृद्धी महामार्गाला अटल बिहारी वाजपेयींचं नाव देणार असल्याची बातमी समोर आली होती, पण त्यावरही शिक्कामोर्तब झालं नव्हतं. दरम्यान या प्रकल्पासाठी अतिरिक्त 3,500 कोटींचा निधी भाग भांडवल म्हणून देण्याचा निर्णय आज घेण्यात आला. तसंच या प्रकल्पासाठी करण्यात आलेल्या विविध वित्तीय करारांना मुद्रांक शुल्क माफी देण्यात आली आहे.
अतिशय देशाच्या आणि राज्यातल्या विकासाच्या दृष्टीने हा खऱ्या अर्थाने महामार्ग गेम चेंजर ठरणार आहे आणि म्हणून अशा महामार्गाला आदरणीय शिवसेना प्रमुखांचं नाव दिलं पाहिजे अशा प्रकारची भावना सगळ्यांची होती आणि आज या समृद्धी महामार्गाला शिवसेना प्रमुख balasaheb thakre यांचं नाव द्यावं अशी मागणी केली आणि त्याची कार्यवाही पूर्ण होईल.
दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी जागा निश्चित झाली आहे. कुलाबा भागात रिगल सिनेमाच्या समोर पार्किंग लॉट आहे, त्या पार्किंग लॉटमध्ये हा पुतळा उभारण्यात येणार आहे. उद्या गटनेत्यांच्या बैठकीत याबद्दलचा प्रस्ताव ठेवला जाईल. 23 जानेवारीला बाळासाहेबांच्या जन्मदिनी या पुतळ्याचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत सर्व कागदोपत्री कारवाई पूर्ण केली जाणार आहे. नागरिकत्व सुधारणा विधेयकावरून शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी गृहमंत्री अमित शहा यांना जोरदार टोला हाणला.
तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेचे आम्ही हेडमास्टर आहोत असं म्हणत राऊत यांनी भाजपवरती निशाणा साधला. तर हिंदुत्वावरती आम्हाला कुणाकडूनही धडे घेण्याची गरज नाही असं राऊत यांनी राज्यसभेत ठणकावलं. या विधेयकावरून शिवसेनेचं अजूनही तळ्यात मळ्यात सुरू आहे. लोकसभेत शिवसेनेनं या विधेयकाला पाठिंबा दिला, पण त्यानंतर त्यांनी विरोधी सूर लावलेला आहे. आज जर राज्यसभेत यावरती मतदान झालं तर शिवसेना बाजूनं मतदान करणार की विरोधात हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे.
तो देशभक्ति का प्रमाण पत्र किसी से लेने की हमें जरूरत नहीं है. हम कितने कठोर हिंदू है उसका हमें प्रमाण पत्र नहीं चाहिए. जिस स्कूल में आप पढ़ते हो हम उस स्कूल के हेडमास्टर है, आपको बताना चाहते हैं. और हमारे स्कूल के हेडमास्टर balasaheb thakre थे, अटल जी भी थे, श्यामा प्रसाद मुखर्जी भी थे, सब हम सबको मानते हैं. ये कहा गया कि जो इस बिल को समर्थन नहीं करेंगे वो देशद्रोही है और जो बिल का समर्थन करेंगे वो देशभक्त है.
संजय,
जो इस बिल को समर्थन नहीं करेंगे वो पाकिस्तान की भाषा बोलेंगे. उसका मतलब हम ये पाकिस्तान की असेंबली तो नहीं है.
दरम्यान राज्यात 5 वर्ष सोबत काम करायचं आहे आणि म्हणूनच शिवसेनेनं या विधेयकाला राज्यसभेत विरोध केला असं काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई यांनी म्हटलंय.
लोकसभा में भी उन्होंने कुछ सवाल उठाए थे, लेकिन आखिर में उन्होंने उनके साथ जो वोटिंग किया वो मेरे ख्याल से बिल्कुल गलत है. हम साथ में अभी सरकार चला रहे हैं तो उसके जो चलाने की जो रीति रिवाज है वो तो मानना ही पड़ेगा. उसके खिलाफ जाके गलत बात करना मुश्किल है, करना नहीं चाहिए, क्योंकि वो सरकार नहीं चलेगी. सरकार चलाना है तो 5 साल कुछ बातें बाजू रख के ही करना पड़ेगा. ये ध्यान में उनके आया, इसलिए वो अभी ये कर रहे हैं कि राज्यसभा में विरोध करेंगे.
नागरिकत्व सुधारणा विधेयक आज अखेर राज्यसभेच्या पटलावरती आलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विधेयक आज राज्यसभेत मांडलंय. विधेयकाच्या मसुद्यावरती सभागृहात सध्या चर्चा सुरू आहे. काँग्रेसने या विधेयकाला साहजिकच कडाडून विरोध केलाय. दरम्यान राज्यसभेचे 4 खासदार आज प्रकृती अस्वास्थ्यामुळे गैरहजर राहणार आहेत. त्यामुळे राज्यसभेतला बहुमताचा आकडा हा 121 वर आलाय. तर एनडीएचे 124 खासदार विधेयकाच्या बाजूने मतदान करतील तर 105 विरोधक असतील. त्यामुळे विधेयकाचा मार्ग राज्यसभेत देखील सुकर झालाय. दरम्यान थोड्याच वेळात राज्यसभेत अमित शहा या चर्चेला उत्तर देणार आहेत.
याच विधेयकावरती आज अमित शहा काही वेळापूर्वी काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
अपने घोषणा पत्र के अंदर असंदिग्ध तरीके से इस बात की घोषणा करी थी। मैं इसलिए कहना चाहता हूं कि जो लोग कह रहे हैं कि आप वोट बैंक की राजनीति कर रहे हो, ये कर रहे हो, वो कर रहे हो, मैं सबको कहना चाहता हूं, मैं सब साथियों को कहना चाहता हूं कि हमने चुनाव के पहले ही ये इरादा देश की जनता के सामने रखा था, जिसको देश की जनता ने जन समर्थन दिया है और देश की जनता ने शासन करने का मैंडेट।
तेव्हा राज्यसभेत हे विधेयक मांडलं जाणार आहे आणि मतदान घेतलं जाईल. राज्यसभेतली सध्याची स्थिती काय आहे, विधेयकाच्या बाजूने किती जण आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. राज्यसभेतलं संख्याबळ किती आहे तर एनडीएचे 124 खासदार आहेत सध्या राज्यसभेत, विरोधक आहेत एकूण 105 आणि 4 खासदार हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे गैरहजर राहिलेले आहेत. त्यामुळे बहुमताचा आकडा हा खाली आलाय 121 पर्यंत आणि जो भाजपच्या पथ्यावरती पडणार आहे. कुणाच्या भूमिकेकडे लक्ष आहे तर शिवसेना आणि जेडीयू या विधेयकाबाबत नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण का शिवसेनेनं लोकसभेत या विधेयकाच्या बाजूने मतदान घेतलं होतं, मात्र आता राज्यसभेत त्यांनी विरोधात भूमिका घेतली आहे. या विधेयकाचे विरोधक कोण कोण आहेत तर काँग्रेस पक्ष, तृणमूल काँग्रेस, डीएमके हे या विधेयकाच्या विरोधात आहेत. सोबतच राजद आणि जे डावे पक्ष आहेत ते देखील या विधेयकाच्या विरोधात आहे आणि आम आदमी पार्टी, यासोबतच तेलंगणा राष्ट्र समिती, बहुजन समाजवादी पक्ष, समाजवादी पक्ष हे देखील या विधेयकाचे विरोधक आहेत. तरीही भाजपसाठी हे विधेयक पास करून घेण्याची परीक्षा आहे ती तुलनेनं तशी सोपी जाणार आहे. दरम्यान नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात ईशान्येत आज तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. आसामची आर्थिक राजधानी गुवाहाटीत आज हजारो विद्यार्थी रस्त्यावरती उतरले. यात अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शाखेतल्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे. आसाम आणि त्रिपुरातील 3 ठिकाणातील लष्कराला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि 3 तुकड्यांना तयार ठेवण्यात आलंय. गुवाहाटी, दिसपूर आणि त्रिपुरातील काही ठिकाणी सीआरपीएफच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. तसंच आसामच्या 12 जिल्ह्यांमध्ये सध्या इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली आहे. तेव्हा आसामची राजधानी दिसपूरमध्ये देखील तीव्र निदर्शनं सुरू आहेत. खरं तर लोकसभेत हे विधेयक जेव्हा मंजूर झालं तेव्हापासूनच आसाममधलं वातावरण गढूळ झालंय. या विधेयकाच्या विरोधात अनेक जण रस्त्यावरती उतरले. आसाममधल्या काही भागात बंदही पाळण्यात आले. ज्या मध्यरात्री लोकसभेत हे विधेयक मंजूर झालं त्याच्या सकाळपासून बंद पाळण्यात आले. मात्र आता राज्यसभेत एकीकडे या विधेयकावरती चर्चा सुरू असताना आणि पुढच्या काही तासात मतदान होणार असताना आसाममधली ही परिस्थिती मात्र बिघडलेली बघायला मिळतीये.
महागल्यानं आता कांद्याच्या चोरीच्या घटना देखील समोर येऊ लागल्या आहेत. मुंबईतल्या डोंगरी मार्केट भागात कांद्याची चोरी करण्याचा प्रकार घडलाय. कांदा थोडा थोडका नाही तर 168 किलो कांदा चोरी गेलाय आणि कांद्याची ही चोरी सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या 168 किलो कांद्याचा सध्याचा बाजारभाव आहे 21,160 रुपये. या प्रकरणी पोलिसांनी 2 जणांना अटकही केली आहे.
डोंगरी पुलिस थाने की हद्दी में डोंगरी मार्केट इस लोकेशन पे दो अटक आरोपी जो हैं, उन्होंने 3 गोनी जिनकी कीमत 21,160 रुपया है, इस कीमत के प्याज उन्होंने चोरी किए. क्राइम नंबर 208/19 कलम 379 IPC के अंडर ये गुना दाखिल किया गया है. जो दो आरोपी अटक किए गए हैं उन्हें माननीय न्यायालय में रिमांड के लिए हाजिर किया जाएगा.
आणि यानंतर बातमी आहे पावसाची. येत्या 13 आणि 14 तारखेला विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. गेल्या काही दिवसांपासून शहर आणि विदर्भात चांगल्या थंडीला सुरुवात झाली आहे. मात्र पुढच्या काही दिवसात ढगाळ वातावरणामुळे तापमानात 1 ते 2 अंशांची वाढ होण्याची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम राजस्थानच्या वर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण होतीये, त्यामुळे मध्य प्रदेश आणि विदर्भातल्या काही ठिकाणी हा अवकाळी पाऊस पडू शकतो. त्यामुळे 15 तारखेपर्यंत थंडी कमी होईल आणि त्यानंतर मात्र विदर्भात थंडीचा जोर चांगलाच वाढणार असल्याचा अंदाज आहे.
अगले 24 घंटे में उसके असर से एक ऊपरी हवा में चक्रवात या upper air cyclonic circulation Rajasthan के ऊपर बनेगा और उसके कारण जो है हमारे यहाँ विदर्भ में मौसम में परिवर्तन आएगा और 13 और 14 को विदर्भ में कहीं कहीं पे हल्की से मध्यम बारिश हो सकती है. और चूंकि इन दिनों में जब बारिश होगी तो थोड़ा बदली रहेगी, तो इसलिए न्यूनतम तापमान जो है वो बढ़ जाएगा और ठंड कम हो जाएगी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा उद्या 80वा वाढदिवस आहे. पण पुण्यात आजपासून पवारांच्या वाढदिवसाचा उत्साह आजपासूनच बघायला मिळतोय. पवारांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त साखळीपीर तरुण मंडळानं तब्बल 80 किलोंचा केक कापलाय. दुपारी 12 वाजून 12 मिनिटांची वेळ साधत केक कापून हा केक परिसरातील गोरगरीब आणि हमाल मंडळींना वाटण्यात आला. त्यामुळे या ठिकाणी आनंदाचं वातावरण होतं. दरम्यान पवारांच्या उद्याच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये आजपासूनच उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. आणि यासोबत बुलेटिनमध्ये अजून एक छोटासा ब्रेक. बघत रहा महाराष्ट्राच्या बातम्या.